ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग. ज्ञानेश्वरीच्या सतराव्या अध्यायाचं समालोचन, भाग चौथा, चरित्र चित्रण. ज्ञानेश्वरीच्या सतराव्या अध्यायाचं विषयवार समालोचन पाहिल्यावर आपण आता या अध्यायातील इतर काही महत्त्वाच्या गोष्टी पाहू. श्रीकृष्ण वर्णन. ज्ञानदेव श्रीकृष्णांचे अनेक ठिकाणी वेगवेगळ्या विशेषणांच्या सहाय्याने वर्णन करतात. श्रीकृष्ण हे श्यामल वर्णाचे आहेत, म्हणून ज्ञानदेव त्यांना तमाल श्यामा म्हणजे तमाल वृक्षाप्रमाणे सावळे असे संबोधन वापरतात. तसेच इंद्रिया फावलिया ब्रह्मा असे एक संबोधन त्यांनी वापरलेलं आहे. श्रीकृष्ण ब्रह्मस्वरूप आहेत, तरीही ते इंद्रियांना गोचर होणारे आहेत. ज्ञानदेव श्रीकृष्णांचं वर्णन करताना म्हणतात की तव वैकुंठ पीठीचे लिंग, जो निगम पद्माचा पराग, जिये जयाचे नि हे जग अंगच्छाया. श्रीकृष्ण वैकुंठ स्थानाचे आराध्य दैवत आहेत. त्यांची उपासना केली तर भक्ताला वैकुंठ स्थान प्राप्त होते. वेदरूपी कमलातील पराग म्हणजे श्रीकृष्ण. कमलातील सारा भाग म्हणजेच परागकण. फुलातील पराग हा वनस्पती निर्मितीतील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. ज्ञानदेव श्रीकृष्णांना निगम पद्माचा पराग असं म्हणत आहेत. निगम म्हणजे वेद जर कमळाच्या ठिकाणी असतील तर श्रीकृष्ण हे परागाच्या ठिकाणी आहेत. सृष्टी निर्मितीत श्रीकृष्ण महत्वाची भूमिका बजावतात. त्या परब्रह्मस्वरूप श्रीकृष्णांच्या सत्तेवर हे जग अंगाच्या छायेप्रमाणे भासमात्र असते. सावली देहाच्या आधाराने असते, त्याप्रमाणे सृष्टी ही श्रीकृष्णांची जणू काही सावलीच आहे. त्या सावलीप्रमाणेच जगही भासमात्र आहे. काळावर सत्ता चालवण्याचे त्यांचे सामर्थ्य आहे. लोकोत्तर प्रौढत्व म्हणजे जन्ममृत्यूच्या पलीकडील ते आहे. त्यांच्याकडे अद्वितीय गूढता आहे, म्हणजे आपले खरे स्वरूप लपवून ठेवण्याचे सामर्थ्य आहे. परब्रह्माचे जे सच्चिदानंद असं वर्णन करतात त्यातील आनंद घनता हा लोकोत्तर गुण त्यांच्या अंगी आहे. अशा प्रकारे श्रीकृष्णांचे ज्ञानदेवाने परब्रह्म स्वरूपात वर्णन केलं आहे. श्रीकृष्ण हे प्रत्यक्ष विष्णू आहेत, म्हणून ज्ञानदेव लक्ष्मीपती अशा त्यांना श्रीयेचा निवासू असे म्हणतात. हे सर्व लोकांचा नाथ आहेत म्हणून ते त्यांना लोकनाथ नायक असेही म्हणतात. ज्ञानदेव श्रीकृष्णांना कलुष केसरी म्हणजे पापरूपी हत्तीचा नाश करणारा सिंह, त्रिताप तिमिर तमारी म्हणजे त्रिविध तापरूपी अंधकार दूर करणारे सूर्य, श्री वरवीर नरहरी म्हणजे वीरांमध्ये मुकुटमण्यांप्रमाणे शोभणारा असे म्हणतात. कारण श्रीकृष्ण पाप आणि ताप नाहीसे करणारे आहेत व पराक्रमीही आहेत.
अर्जुनाचं वर्णन. अर्जुनाचं वर्णन करताना त्यांनी अर्जुनाला सर्व विषयी वितृष्णू, सकळ कळी प्रवीणू अशी विशेषणे वापरलेली आहेत. तो विषयांच्या बाबतीत निरीच्छ आहे, त्यामुळेच तो भगवंतांचा मोक्षविषयक उपदेश लक्ष देऊन ऐकत आहे. तसेच सर्व कलांमध्ये प्रवीण आहे. गुरुंना शंका कशी विचारावी ते अर्जुनाकडून शिकावं. ज्ञानदेव त्याला अर्जुनरूपी दुसरा श्रीकृष्णच म्हणत आहेत. इतका तो श्रीकृष्णांशी एकरूप झालेला आहे. शौर्य जोडला आधारू, जो सोमवंशाचा शृंगारू, सुखादी उपकारू जयाची लीला. शौर्याचा आधार असलेला, चंद्रवंशाचे भूषण असणारा, दुसऱ्या सुख देणे वगैरे उपकार करणे असा स्वभाव असणारा, असं त्याचं वर्णन ज्ञानदेव करतात. अर्जुन श्रीकृष्णांना ऐसे का कैपखे बोललासी असे एकेरी संबोधून प्रश्न विचारतो. असं दाखवून ज्ञानदेवाने त्या दोघातील मित्रभावही रंगवलेला आहे. त्याच्या प्रश्न विचारण्यात मोकळेपणा आहे. अर्जुन प्रबुद्ध आहे म्हणजे जाणकार आहे. प्रश्न विचारून श्रीकृष्णांना बोलते करण्याचे सामर्थ्य त्याच्या ठिकाणी आहे. श्रीकृष्णोपदेश ऐकून अर्जुन स्वानंदात तद्रूप झाला, जणू काही चांदण्याने झाकलेला चंद्रच, असं वर्णन ज्ञानदेव करतात. संजय. अर्जुनाच्या निमित्ताने संजयालाही श्रीकृष्णोपदेश ऐकायला मिळाला व त्यालाही धन्यता वाटली असे ज्ञानदेव वर्णन करतात. तसेच युद्धाची परिस्थिती असताना अर्जुन स्वानंद साम्राज्यात मग्न झाला असल्याचे पाहून त्याला आश्चर्यही वाटत आहे. अर्जुनाला जे सुख प्राप्त झाले तेच सुख संजयालाही प्राप्त झाले, म्हणून संजयाला अर्जुन गुरुस्थानी भासतो. कारण अर्जुनाने शंका विचारल्या व भगवंतांना बोलते केले, म्हणून भगवंतांनी आत्मज्ञानाचे गाठोडे उलगडून दाखवले. आपण तर अज्ञानांधकारात मरणाची वाट तुडवत होतो, पण अर्जुनाने भगवंतांना बोलते केल्यामुळे आत्मप्रकाशाचे मंदिर दिसले. व्यासाने दिव्यदृष्टी दिली, म्हणून व्यास जसे गुरु तसेच अर्जुनाने आत्मप्रकाशाचा मार्ग उजळून दिला म्हणून अर्जुनही गुरुच झाला, अशी संजयाची अर्जुनाबद्दलची भावना ज्ञानदेवानी रंगवलेली आहे. संजय आपल्या मनातील भावना भावना वेगात धृतराष्ट्राजवळ बोलून जातो, पण आपण हे कोणासमोर बोलत आहोत हे नंतर त्याच्या लक्षात येतं. आताही या अध्यायात तसंच झालं. धृतराष्ट्राला ही गोष्ट आवडणार नाही हे लक्षात घेऊन त्याने आपले भाषण आवर्त घेतलं, असं सांगून ज्ञानदेवाने धृतराष्ट्राच्याही स्वभावाचं चित्रण केलं आहे. आता या अध्यायातील ज्ञानदेवांची आणखी काही वैशिष्ट्ये उद्या पाहू.